नमस्कार. तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना एक नम्रतेचं आवाहन करण्यासाठी मी उमेदवार म्हणून उभा आहे. बंधू आणि भगिनींनो, तेरा तारखेला आपली निवडणूक आहे आणि आजची मला वाटते नऊ तारीख आहे. दिवस अतिशय कमी आहेत. तेरा तारखेची निवडणूक आजच आहे असं समजून मी बोलत आहे. आपल्याला कल्पना आहे की मागची निवडणूक मी वंचित बहुजन आघाडीकडून लढलो होतो आणि शहात्तर हजार मतदान घेतलं होतं. यावेळी ठाणे, रायगड, पालघर, मुंबई या परिसरातल्या आमच्या कोळी, आगरी, भंडारी, ईस्ट इंडियन आदिवासी यांच्या गावठाण आणि जमीन हक्काचा मुद्दा हा शिवाजी पार्कच्या सभेला प्रमुख मुद्दा होता आणि या सभेमध्ये बॅरिस्टर ओवैसी, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनीसुद्धा या आमच्या मागणीला पाठिंबा दिला होता. याच पद्धतीनं आतासुद्धा हा मुद्दा हा निवडणुकीचा प्रमुख मुद्दा आहे. त्याचबरोबर इथल्या भूमीसाठी आपले रक्त सांडून, आपले प्राण प्राण त्याग त्यागून पाच हुतात्मे देणाऱ्या उरण पनवेलच्या हुतात्मे आणि लोकनेते दिबा पाटील यांच्या नामकरण आंदोलनाचा या आजच्या निवडणुकीला एक आधार आहे. आणि याच पद्धतीनं केरूमाता बौद्ध लेण्यांचं आंदोलन एकोणतीस दिवस मी केले हो केलं होतं आणि विमानतळातल्या ह्या ऐतिहासिक बौद्ध लेण्या वाचल्या पाहिजेत, इथलं पर्यावरण वाचलं पाहिजे यासाठी मोठं आंदोलन केलं होतं. आपल्याला कल्पना आहे की कुळ कायद्याचं आंदोलन असेल, सेज विरोधी दत्ता पाटलांचं आंदोलन असेल, सिडको विरुद्ध दिबा पाटलांचं आंदोलन असेल आणि लोकनेते दिबा पाटील यांचं ओबीसी आंदोलनातला आदर्श मानून ओबीसीमध्ये घुसखोरी करू पाहणाऱ्या मराठा समाजाच्या दादागिरीला थांबवून ठेवण्यासाठी आपल्या माननीय उच्च न्यायालयात अगोदरसुद्धा मी याचिका टाकली होती आणि आत्तासुद्धा याचिका टाकलेली आहे आणि सांगितलेलं आहे, जे संविधानाला मान्य नाही, जे सामाजिकदृष्ट्या शोषित नाहीत, मागासवर्गीय नाहीत, त्यांना आरक्षण देणं म्हणजे संविधान संपवण्याचा प्रकार आहे. महाराष्ट्राच्या विधान विधानसभेत ओबीसींचे आमदार आणि लोकसभेत ओबीसींचे खासदार नसल्यामुळे ओबीसींची बाजू कोणी घेत नाही. अशातच या ठाणे, रायगड, पालघर, मुंबईच्या जमिनींना सिडको मार्फत विकास करण्याचा निर्णय दोन महिन्यापूर्वी घेतला गेला होता. याला सुद्धा मी विरोध केला आणि तो निवडणुकीपुरता तात्काळ निर्णय थांबलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये हे सगळे मुद्दे घेऊन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या पूर्वी आणि नंतर सातत्यपूर्ण दर सप्ताहाला आंदोलन करणारा एक सामान्य शेतकऱ्यांचा नेता मी आहे. आणि याचबरोबर खासदार असून दोन दोन टर्म करून ज्यांनी कधी मतदारसंघात फिरले नाही आणि ज्या लोकांनी महाराष्ट्राचं शोषण केलं, ज्यांची सत्ता महाराष्ट्रात आहे, साठ टक्के जमिनी ज्यांच्याकडे आहेत, ऊसाचं पाणी, ऊसाची शेती ज्यांच्याकडे आहे, सहकार क्षेत्र आहे, राजकीय क्षेत्रात महसूल मंत्री, गृहमंत्री, वनमंत्र्यापासून सगळ्या प्रकारच्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, प्रशासन असेल, यामध्ये राजकीय सत्ता ज्या मराठा समाजाकडे, असे दोन्ही मराठा उमेदवार इंडिया आघाडीने आणि भाजपने म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या आघाडीने आपल्याला दिलेले आहेत. या परिस्थितीमध्ये मावळ लोकसभा लढणं अतिशय अवघड आहे. आत्तासुद्धा मी मावळकडे निघालेलो आहे. रोजमध्ये रोज मला मावळला हिशोब द्यायला जायला लागतं आणि यामध्ये पूर्ण दिवस जातो. उमेदवार म्हणून प्रत्यक्ष लोकांशी संपर्क करायला वेळच मिळत नाही, कारण मावळ मतदारसंघ हा उरण, पनवेल, कर्जत यांच्यावर अन्याय आहे. याला मावळ हे नाव देणं हेच मुळात आमच्यावर अन्यायकारक आहे. पनवेल, उरण, कर्जतचा त्या नावामध्ये उल्लेखच नाही. इथल्या आगरी कोळी कराडी ओबीसींना इथली खासदारकी कधीच मिळू नये यासाठी महाराष्ट्रातल्या मराठा सत्ताधाऱ्यांनी केलेले षडयंत्र आहे. कदाचित त्यात ब्राह्मण लोकांचा सुद्धा सहभाग असू शकतो. खरं म्हणजे निवडणूक ही लोकशाही पद्धतीने होते, कुठल्याही जाती धर्माचं नाव घेण्याचं काही कारण नाही. परंतु भारताच्या लोकशाहीमध्ये जी विषमता ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांनी निर्माण केली, त्या विषमतेमुळे आमच्या वाट्याला कधी जमिनी आल्या नाहीत, कधी पाणी आलं नाही, कधी शिक्षण आलं नाही, कधी आरक्षण आलं नाही. त्यामुळे मागासवर्गीय उमेदवारांना निवडणूक लढताना प्रचंड अडचणी येत आहेत. आणि या अडचणी काय आहेत आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आज मी बहुजन समाज पार्टी या राष्ट्रीय पार्टीकडून निवडणूक लढतोय. नंबर वनचं हत्ती हे चिन्ह माझं आहे. माझी निवडणूक आजच आहे असं समजून तुम्ही मनातल्या मनात नंबर वनचं हत्तीचं बटन दाबून मला विजयी करत आहेत अशी कल्पना करा. आणि हे सांगण्यासाठी पहाटे सकाळी मी आपल्याला विनंती करत आहे. याचबरोबर आपल्याला माहीत आहे की माझ्या समोरच्या उमेदवारांची संपत्ती आहे ती बारणे यांची अडीचशे कोटी आहे, तर वाघिरे यांची साधारणपणे वीस कोटी आहे आणि प्रत्यक्ष संपत्ती त्यांची हजारो कोटींची आहे. त्याच पद्धतीनं जो पक्ष भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदींचा पक्ष आहे, यांनी लोकांना ईडी लावून, पोलीस मागे लावून आणि चौकशा लावून त्यांच्याकडून इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतलेले आहेत आणि हजारो कोटींचा निधी उभारलेला आहे. हा निधी निवडणुकीमध्ये दिसतोय. आणि म्हणून लोकांच्या कृत्रिम सभा, लोकांची प्रचार यंत्रणा पाहून तुम्हाला प्रश्न पडू शकतो की बाबा या राजाराम पाटलांचा प्रचार कुठे आहे. तर मी आपल्याला सांगू इच्छितो, गेली वर्षभर, गेली पाच वर्ष सातत्यपूर्ण आंदोलन हा माझा प्रचार आहे आणि हा प्रचार लोकांसाठी केलेलं काम सत्य असेल तर हे जे प्रचार आहेत म्हणजेच नरेंद्र मोदींनी देशाची लूट मागच्या दोन निवडणुकांमध्ये केलेली आहे. सर्व सार्वजनिक जागा बंदरं असतील, नवी मुंबई विमानतळ सुद्धा आहे तो अदानीला विकलेला आहे. असे अनेक विमानतळ विकलेले आहेत, बंदरं विकलेले आहेत. देशाचं जवळजवळ खाजगीकरण होत आहे. देशाच्या लोकशाही संस्थांमध्ये न्यायालय असतील किंवा ईडी असेल किंवा निवडणूक आयोग असेल यांच्यावर हुकुमशाही पद्धतीने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि माननीय गृहमंत्री शहा हे राज्य करत आहेत आणि लोकशाहीची विटंबना आपल्या देशात चालू आहे. अशा स्थितीत निवडणुका लढणं हे सुद्धा फार अवघड झालेलं आहे. आणि या निवडणुका लढवायच्या असतील तर प्रवास तर कार्यकर्ते काम करतायत. बी एस पीचे कार्यकर्ते यांनी कमीत कमी दहा हजार दहा लाख पत्रकं या मतदारसंघात वाटलेली आहेत आणि दहा लाख पत्रकं वाटताना प्रत्येक कार्यकर्त्याला प्रचंड त्रास, प्रवास करावा लागतो.
त्यांच्या घामाचा, त्यांच्या प्रवासाचा आदर करून त्यांना कमीत कमी सकाळचा नाश्ता, संध्याकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण मिळावं यासाठी माझा प्रयत्न आहे. आणि हे पैसे आणायचे कुठून हा मुख्य प्रश्न आहे. आणि म्हणून काशीरामजी यांना आदर्श मानून मी सांगितलं की मला मतदान पण पाहिजे, वोट भी दो और नोट भी दो. यासाठी मी जिथे बोलत आहे तिथे स्क्रिप्टवर इथे मी तुम्हाला माझा अकाउंट नंबर दिलेला आहे. मी सुरुवातीपासून सांगत आलो आहे की एक रुपया, दहा रुपये, शंभर रुपये करून एक कोटी रुपयांचा पाऊस आपण इथे पाडला पाहिजे आणि तेवढ्याच मतांचा पाऊस आपण पाडला पाहिजे. आणि ज्या नरेंद्र मोदींनी देशाचं शोषण केलं, इथे हुकुमशाही लागली, अनेक विरोधी पक्षातल्या नेत्यांना ईडी लावली, परंतु कोट्याधीश उमेदवार स्वतःच्या पक्षात असून त्यांना ईडी लागत नाही. आणि ही जे हुकुमशाही आपल्या देशात आहे ती जर आपण थांबवली नाही तर खरोखर खऱ्या अर्थाने देशाचं संविधान धोक्यात येणार आहे असं बोलण्यापेक्षा देशाचं संविधान आताच धोक्यात आलेलं आहे. ही लोकशाही जवळजवळ संपलेली आहे. जगातल्या पत्रकारांनी मान्य केलं, जगातल्या पत्रकारांनी मोदींवर टीका केली आणि भारत हा लोकशाही विरोधी देश आहे अशा प्रकारच्या बातम्या जगातल्या वृत्तपत्रात आलेल्या आहेत आणि हे अत्यंत धोकादायक आहे. आणि म्हणून हा जो प्रचार आहे, जो पैसा आहे, खंडणीचा पैसा आहे, खंडणीच्या पैशावर प्रचार चालू असताना इमानदार माणसांनी पैसा आणावा कुठून? म्हणून माझी नागरिकांना विनंती आहे, देशाची लोकशाही वाचवणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. माझ्या खिशात जेवढे पैसे होते तेवढे पैसे मी लावलेले आहेत. आता उरलेली निवडणूक जिंकायची असेल, आपल्याला लोकसभेत खासदार म्हणून मला पाठवायचं असेल तर आपल्या समोर सगळ्यांना विनंती आहे की केवळ मावळ मतदारसंघाचा विचार न करता मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, उर्वरित महाराष्ट्र आणि देशातल्या ओबीसी बांधवांनी या देशातली जी हुकुमशाही आहे ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांची, ही हुकुमशाही संपवायची असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण नागू पाटील यांचं कुळ कायद्याचं आंदोलन आठवा. जमीनदार आणि भांडवलदार लोकांच्या विरुद्ध संघर्ष करून त्यांनी या देशाला कुळ कायदा दिला आणि कसेल त्याची जमीन राहील त्याचं घर हे कायदा केला. त्याच्यानंतर आपल्याकडे सेज विरोधी आंदोलन दत्ता पाटील यांनी केलं, दिबा पाटील यांनी सिडको विरुद्ध आंदोलन केलं आणि इथल्या परिसराला वाचवण्याचा प्रयत्न केला. या रायगड भूमीला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे आणि आदिलशाही निजामशाही असताना त्यांनी जे बंड केलं ते बंड माझा आदर्श आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे माझे आदर्श आहेत. अडीच हजार वर्षापूर्वी भगवान बुद्धांनी जे सांगितलं की त्यांनी चमत्कारिक गोष्टींना नाकारलं आणि सांगितलं वास्तववादी जीवन जगा, माणसाचं जीवन हे अमूल्य आहे आणि त्या अमूल्य जीवनाचा विचार करून आपण ही लोकशाही वाचवली पाहिजे. मी आगरी कोळी कराडी भंडारी या सागरपुत्रांना विनंती करतो, ही जी कोळी टोपी आहे मी नेहमी घालतो, या कोळी टोपीच्या प्रतिष्ठेचा विषय आहे. हा मुंबईमध्ये, ठाणे, रायगड, पालघरमध्ये सगळीकडे मराठा सत्ताधाऱ्यांचा आपल्याला त्रास होतोय. एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांनी ठाणे जिल्ह्यातल्या आगरी कोळ्यांना प्रतिनिधित्व नाकारलेलं आहे. गणेश नाईक यांच्या मुलाला सुद्धा खासदारकी नाकारलेली आहे. कल्याणमध्ये आगरी कोळ्यांना उमेदवारी नाकारलेली आहे. जे कोणी आगरी कोळी लोकशाही पद्धतीने लढायला येतात त्यांच्या धंद्यांना, त्यांच्या बिल्डिंगला, त्यांच्या घरांना नोटीस लावून तोडलं जातंय. एकतर आमच्या पक्षात या, नाहीतर तुम्ही तुरुंगात जा, अशा प्रकारची हवा आगरी कोळी कराडी मत लोकांच्या विरोधात एकनाथ शिंदे यांनी उभी केलेली आहे. याच पद्धतीने मावळ मतदारसंघात मराठा उमेदवारांनी उच्छाद मांडलेला आहे. शिवसेना उद्धव ठाकरे यांचा गट असू दे किंवा इंडिया विकास आघाडी असू दे, इथे आगरी कोळी आहेत, ते छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, दिबा पाटलांची भूमी आहे. दिबा पाटील नामकरण आंदोलन इथे मोठा संघर्ष झालेला आहे. ते दिबा पाटलांचं नाव देण्यासाठी पहिला उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी विरोध केला, बाळासाहेब ठाकरेंचं नाव आणलं आणि त्यांच्या अंगास आल्यानंतर ते मागे घेत हा सगळा मार्ग आहे किंवा ही जी मागणी आहे भाजपच्या पारड्यात टाकली आणि भाजपने या निवडणुकीमध्ये दिबा पाटलांचं नाव दिलं नाही. बाकी सगळीकडे नामांतर झाली. अटल बिहारी वाजपेयी यांचा काही संबंध नसताना समुद्रातल्या सागरी सेतूला त्यांचं नाव दिलं गेलं आणि दिबा पाटलांचं नाव मात्र हे लोक देत नाहीत. हे आगरी कोळ्यांच्या ओबीसी विरोधी आहे. म्हणून आगरी कोळ्यांच्या ओबीसींच्या अस्मितेची लढाई आहे. संपूर्ण महाराष्ट्रात असंवैधानिक मराठा आरक्षणाच्या विरुद्ध प्रखर आणि हुकमी भूमिका घेणारा मी एक छोटा कार्यकर्ता आहे आणि याविषयी न्यायालयात पण मी आहे आणि सर्वत्र मैदानावर मी सांगितलेलं आहे की मराठे या देशात कधीच मागासवर्गीय नव्हते, कधीही शोषित नव्हते. त्यांना आरक्षण देणं हे आरक्षण संपवण्याचा घाट आहे आणि भारतीय संविधान संपवण्याचा प्रकार आहे. आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी आरक्षणाच्या रक्षणासाठी सर्वस्व पणाला लावणारा एक कार्यकर्ता म्हणून मला आपण मतदान करावंच. पण तेरा तारखेच्या अगोदर एक एक रुपया करून आम्ही कोटी रुपये जमा केले पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे. ईव्हीएम मशीन काही म्हणू, परंतु मावळच्या Rajaram Patil यांना आम्ही अगोदरच या निवडणूक आयोगाच्या अकाउंटवर एक कोटी रुपये जमा करून विजयी केलेला आहे, हे मला दाखवून द्यायचं आहे. यासाठी मी सकाळी आवाहन करतोय. आत्ता मी मावळला निघालोय, मोटारसायकल रॅली तिथे आहे, बाईक रॅली आहे, हजारो तरुण ती रॅली काढतायत, स्वतःचं पेट्रोल खर्च करून काढतायत. या सगळ्या तरुणांना साथ देण्यासाठी आपण आज पैशांचा पाऊस पाडा आणि तेरा तारखेला मतांचा पाऊस पाडा. या कोळी टोपीची शान छत्रपती शिवाजी महाराजांनी ठेवली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराची टोपी आहे हे लक्षात घेऊन मी कुठल्या मतदारसंघात उभा आहे न पाहता या देशातला एक सामान्य मच्छीमार, सामान्य शेतकरी, प्राथमिक शिक्षक लोकसभेत निघालेला आहे, त्याला प्रचंड मताने विजार विजयी करा हे नम्र आवाहन मी करतो. सर्व महापुरुषांना वंदन करतो आणि सांगतो, त्या महापुरुषांची शपथ घेऊन सांगतो, ही निवडणूक आपल्याला कोणत्याही परिस्थितीत जिंकायची आहे. ही निवडणूक आपण हरलो तर देशामध्ये हुकुमशाही येणार, मनुस्मृती येणार, हे वास्तव मला आता जाणवतंय. त्यासाठी ज्योतिषाची गरज नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमोबुद्धाय, जय आई एकविरा.